Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. गेल्या काही दिवसांपासून राज्यभरात सुरू असलेल्या अतिवृष्टीने विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत केले आहे. या अवकाळी पावसाने खरीप हंगामातील पिकांचे अक्षरशः होत्याचे नव्हते केले आहे, ज्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. पूर आणि सततच्या पावसामुळे अनेक नद्यांना महापूर आला आहे. प्रशासनाने दिलेल्या सतर्कतेच्या इशाऱ्यानंतरही अनेक गावांना पाण्याचा वेढा पडला आहे. परिणामी शहरी आणि ग्रामीण भागातील दळणवळण पूर्णपणे ठप्प झाले असून अनेक मुख्य मार्ग बंद झाले आहेत. एका बाजूला कर्ज काढून उभे केलेले पीक मातीमोल झाल्याने शेतकरी सरकारच्या मदतीकडे डोळे लावून बसले आहे, तर दुसरीकडे नागरिकांची सुरक्षितता आणि स्थलांतर असा प्रश्न प्रशासनासमोर उभा राहिला आहे. राज्य सरकारने ऐन विधानसभा निवडणुकीपूर्वी सुरू केलेल्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल आता नवनवीन अपडेट समोर येत आहेत. माझी लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसी प्रक्रिया अनिवार्य करण्यात आली आहे. मात्र आता यामुळे अनेक महिला लाभार्थ्यांना मोठ्या तांत्रिक अडचणींना सामना करावा लागत आहे. ई केवायसी साठी आवश्यक असलेली वेबसाईट व्यवस्थित चालत नसल्याने ग्रामीण भागातील महिलांना वारंवार सायबर कॅफेवर चकरा माराव्या लागत आहेत, ज्यामुळे त्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाया जात आहे. या तांत्रिक अडचणीमुळे अनेक पात्र महिला योजनेच्या लाभापासून वंचित राहण्याची भीती व्यक्त केली जात आहे. राज्यामध्ये पावसाने हाहाकार माजवलाय. अनेक गावे, शेती पाण्याखाली आहेत. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याच्या पूरस्थिती संदर्भात एक बैठक घेत जिल्हाधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना दिल्या असून अजूनही धोका टळला नसून आजचा दिवस अलर्ट करण्याची गरज आहे. नुकताच भारतीय हवामान विभागाने मोठा अंदाज वर्तवला आहे. उत्तर कोकण आणि घाटमाथ्यावर भारतीय हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जाहीर केलाय. मध्य महाराष्ट्रामध्ये आजही विजांच्या कडकडासह पावसाचा येलो अलर्ट जाहीर करण्यात आलाय. कमी दाबाच्या क्षेत्रामुळे सध्या राज्यात जोरदार पाऊस सुरू असून पिके वाहून गेली आहेत. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, रायगड, पुणे या भागात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे.
आशिया कपच्या अंतिम सामन्यात भारताने पाकिस्तानवर शानदार विजय मिळवल्यानंतर ट्रॉफी वितरण समारंभात असे काही घडले जे क्रिकेटच्या इतिहासात कदाचित यापूर्वी कधी झाले नाही. दुबई येथे रविवारी झालेल्या सामन्यानंतर भारतीय कर्णधार सूर्यकुमार यादव खेळाडूंनी आशियाई क्रिकेट परिषदचे अध्यक्ष मोहसिन नक्की यांच्याकडून ट्रॉफी स्वीकारण्यास नकार दिला. त्यानंतर नक्की यांनी ती ट्रॉफी स्वतःसोबत नेली. भारतीय संघाने मग ट्रॉफी न उचलताच जल्लोष साजरा केला. महाराष्ट्र काँग्रेसच्या वतीने करण्यात आलेल्या एका पोस्टवरून नव्या वादाला तोंड फुटलं आहे. समाज माध्यमांवर करण्यात आलेल्या या पोस्टच्या माध्यमातून काँग्रेसने भाजपाला डिवचण्याचा प्रयत्न केला. अशातच आता सोशल मीडियातील ही लढाई आता थेट न्यायालयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. करण ॲडव्होकेट अनिकेत निकम यांनी काँग्रेसला तसा थेट इशारा दिला आहे. काँग्रेसला आव्हान देताना ॲडव्होकेट निकम म्हणाले की पोस्ट हटवा अन्यथा न्यायालयात भेटू, असा इशाराच त्यांनी दिला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा संघगीत लोकार्पण सोहळा नुकताच पार पडला. या सोहळ्याला सरसंघचालक मोहन भागवत यांनी देशभक्तीच्या मुद्द्यावर अत्यंत स्पष्ट भूमिका मांडली. यावेळी त्यांनी देशभक्तीच्या प्रसाराबाबत एक अत्यंत महत्त्वाचे आणि स्पष्ट मत मांडले. देशभक्ती जागण्या देशभक्ती जागवण्याचा ठेका केवळ संघाचा नाही, तो इतरांनीही पुढे नेला पाहिजे. त्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करायला हवे, असे विधान सरसंघचालक मोहन भागवत यांनी केले. ते नागपुरात बोलत होते. महाराष्ट्रामध्ये गेल्या आठवड्याभरापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने सर्वत्र हाहाकार माजवला आहे. यामुळे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रासह अनेक जिल्ह्यांमध्ये गंभीर पूरस्थिती निर्माण झाली आहे. बीड, अहिल्यानगर, सोलापूर, परभणी आणि जळगाव या जिल्ह्यांना अतिवृष्टीचा मोठा फटका बसला असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक गावांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवावे लागले आहे. या निसर्ग आपत्तीमुळे सर्वाधिक नुकसान शेतकऱ्यांचे झाले आहे. बहुतांश भागात उभी राहिलेली पिके आडवी झाली असून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. त्यामुळे तातडीने ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी विरोधकांकडून केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सरकारवर सडकून टीका केली आहे.
इंधनाच्या दरामुळे देशातील नागरिक हैराण झाले आहेत. पेट्रोलचे दर एकशे दहा रुपयापर्यंत वाढले असल्याने सर्वसामान्य जनतेला आर्थिक तंगीचा सामना करावा लागत आहे. राजधानी दिल्लीत एक लिटर पेट्रोल चौऱ्याण्णव पूर्णांक सत्याहत्तर रुपयांना मिळते, तर कोलकातामध्ये एकशे पाच पूर्णांक एक्केचाळीस रुपयांना मिळते. राज्यात गेल्या चार ते पाच दिवसांपासून पावसाचे थैमान सुरू असून अनेक भागांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून सध्या पंचनामे सुरू आहेत. प्रशासनाकडून पुरामध्ये अडकलेल्या लोकांना वाचवण्यासाठी प्रयत्न करण्यात आली. हेच नाही तर लोकांची राहण्याची आणि खाण्याचीही व्यवस्था करण्यात आली. सरकारने शेतकऱ्यांना मदत जाहीर केली आहे. या दरम्यान मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन सतर्क राहण्यासोबतच लोकांना मदत तत्काळ पोहोचवा अशा सूचना दिल्या. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर प्रशासन सतर्क असून अधिकारी परिस्थितीचा आढावा घेत रस्त्यावर उतरले. सोलापूरमध्ये शिवसेनेच्या ज्योती वाघमारे यांना जिल्हाधिकाऱ्यांनी चांगले झापले आहे. भारतीय रिझर्व्ह बँकचे गव्हर्नर भारतीय रिझर्व्ह बँकचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्या अध्यक्षतेखाली पतधोरण समितीची बैठक आजपासून सुरू होत आहे. ही बैठक पुढील तीन दिवस सुरू राहणार आहे. सध्या जागतिक स्तरावर राजकीय तणाव वाढला आहे, तर दुसरीकडे अमेरिकेने भारतीय निर्यातीवर पन्नास टक्के टॅरिफ शुल्क आकारले आहे. त्यातच आता रिझर्व्ह बँकने फेब्रुवारी ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान रेपो दरात शंभर बेसिस पॉइंट्सची कपात केली होती. त्यामुळे आता पतधोरण समितीच्या बैठकीत व्याज दरांमध्ये कपात होणार की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.